Very good, very good.
तर तुमचा संजोग भाऊने हा विकत घेतलाय म्हणून बस विषय संपला. तुम्हाला बोलले ना, टीचर्स वगैरे आले होते शाळेचे, खूप छान असा Enjoy केला आहे, त्याच्यामुळे आम्ही पण थोडासा Enjoy केला.
हो, दोघं पप्पा बेटे.
फोन येईल बघा तुझ्या अननोन नंबरचा त्याचा.
हा बोल.
बोल, आम्ही चाललोय बाहेर. कशाला चाललो?
कशाला चाललो बच्ची?
सांग तिकडे चल. सरळ उभा राहा, सरळ उभा राहा.
इकडे असा फिर, असा फिर. हा.
हा बोल.
बोल, कुठे चालला तू? कशासाठी?
फिरायला चाललो.
कुठे फिरायला चालला? कोणासोबत चालला? बाबा सोबत. अजून कोण कोण आहे?
चल या.
दादा छुजले.
तर मित्रांनो, बच्चाची हुलाहुल तुम्ही बघितली असेल. आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरायला. पहिल्यांदा असा वेळ आलाय की आम्ही सगळे Enjoy करायला पिकनिक म्हणून चाललोय लाईफमध्ये पहिल्यांदा. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला Location दाखवणार आहे खूप छान असं, आणि तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा. आम्ही तर चाललो आहोत, बघू आम्हाला आवडतं का नाही, तुम्हाला आम्ही नक्की सांगू. खाली गाडी उभी आहे, तर आम्ही आता इथून निघतोय ना बेटा. कसं जायचं गाडीने? Very good. Thank you बेटा, व्हेरी गुड. चला.
चष्मा घेतला काय हो?
तर चला मित्रांनो, तयारी तर आमची पूर्ण झालेली आहे. गाडी घेऊन पण आलेले आहेत खाली. आता आम्हाला फक्त जायचं आहे ते पूर्ण वाडा. आता वाडा तुम्हाला माहीत असेल का नाही मला माहिती नाही, पण मी पूर्ण ॲड्रेस मेन्शन केलेला आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तुम्हाला डिस्प्लेवरती नंबरसुद्धा देणार आहे थोड्या वेळामध्ये मी. तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत.
काय करतो? गाडीमध्ये? अच्छा, गाडी बघतो. इथे बघून बोल ना रे बच्ची, तू काय करतो? इथे बघ, इथे बघ बच्ची, तू काय करतो?
मी बाहेर चालला.
अच्छा, भात खाल्ला?
बाहेर चालला.
बाहेर चालला. हा, व्हेरी गुड. हे तिथे हात ना लावायचा. नाचो ए ढनगा ढनगा ढनगा, नाच बच्ची, नाच.
हात वरती कर ना बेटा.
बच्ची नाच. ढनगा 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 ढनगा.
तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत आमच्या लोकेशनवरती, the mango विलेजमध्ये. हे पहा, खूप छान असं Location आहे, तुम्हाला दिसणारच आहे हळूहळू पुढे. हा मॅप आहे, म्हणजे कशा पद्धतीने जायचं आपल्याला तिकडे. आणि यांनी खूप छान असं स्वागत केलेलं आहे आमचं इथे.
खूप छान पद्धतीने. आणि Mango Village आहे म्हणून त्या अगोदर त्यांनी खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे एक मँगो ज्यूस देऊन. आता हा मँगोचा ज्यूस पण ह्यांनी खूप छान असा पॅटर्नमध्ये दिलेला आहे. तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. हे पहा, हे पाण्याचा खूप छान असं नजारा इथे दिसतोय तुम्हाला. आणि इथे हे मँगोज जे आहे त्याचा ज्यूस इथे खूप छान पद्धतीने सजवून ढजवून दिलेला आहे एकदम कडकमध्ये. हे बघा हा मँगो ज्यूस. आणि सगळ्यात पहिला आपण देतोय पप्पांना मँगो ज्यूस, त्याच्यानंतर घेतोय तुमचा भाऊ, नंतर घेतोय सुजल, प्रतिभा. तर हळूहळू सगळे आम्ही मँगो ज्यूस सगळ्यांना सर्व केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मँगो ज्यूसची टेस्ट बघितली तर टेस्ट खूप एकदम मस्त छान होती, एकदम मस्त एकदम. पप्पा बघा, पप्पा बघा एकदम फुल पॅटर्नमध्ये एकदम. प्रतिभाचं हसणं थांबत नाही, कारण प्रतिभाला माहिती आहे पप्पा एकदा हसले तर डायरेक्ट करून टाकतं, म्हणजे बाहेर काढून टाकतं, उलटी करून टाकतं डायरेक्ट. त्याच्यामुळे प्रतिभाला हसायला आला. लास्ट टाईम तो सीन झाला होता. सुजल पण खूप छान असा टेस्ट. आणि आता आईचा हाय बघा, हाय. आता हाय बाय करून झालेला आहे. आता आम्ही चाललोय थोडंसं रेस्ट करायला इथून. हे बघा, हे आमचं जे आहे ते टेंट बोलतात ते, तर तिकडे आम्ही आता जाणार आहोत, थोडंसं रेस्ट करणार आहोत. कारण की सकाळी 7 वाजता उठून आम्ही इथे 10 वाजता पोचलेलो आहे. कमसे कम मला 1.5 ते 2 तास लागलेला आहे इथे येण्यासाठी. आता तर आम्ही फक्त आता जस्ट एंट्री केली आहे. अजून खूप काही गोष्टी इथे बघायच्या बाकी आहे, फील करायच्या बाकी आहेत. इथे हा जो रूम आहे म्हणजे टेंट आहे, त्याच्यामध्ये खूप छान अशी अरेंजमेंट केली होती बेडची वगैरे, मस्त एकदम. आणि जसा पडदा साईडला गेला तो खूप छान असा Location, खूप छान असं नेचर होतं इथे. तर मित्रांनो फायनली आम्ही मँगो विलामध्ये आलेलो आहोत. आणि मँगो विलामध्ये एंट्री केल्या केल्या पण तो भाऊ बोलला तुम्ही आत्ता जस्ट आलेला आहात, तर सध्या तुम्ही थोडंसं इथे तुमचं सामान वगैरे ठेवा, थोडं फ्रेश व्हा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला नाश्ता देणार आहे. तर चला बघू अजून म्हणजे कशी सुविधा आहे इथे, कशा प्रकारे सर्व्हिस आहे, हे तुम्हाला दिसणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्हाला यायचं का नाही ते आत्ताच तुम्ही मला सांगू नाही शकत किंवा आत्ताच तुम्ही ठरवू नाही शकत. आपल्याला पूर्ण इथं रात्रभर राहून दिवसाला घरी जायचं आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. तोपर्यंत आजच्या दिवशी इथे काय काय आहे हे तुम्हाला पूर्ण फुरसतमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो नाश्त्यामध्ये आहे मिसळपाव आहे, उपमा आहे, पोहे आहेत. आपल्याला पाहिजे ते आपण इथे नाश्ता करू शकतो. आई पोहे खाते, मी मिसळपाव खातोय, प्रतिभा पण मिसळपाव खाते. तर मित्रांनो इथे अजून काही व्हिजिटर लोक होते इथे खूप सारे, म्हणजे 20-30 लोक होते, म्हणजे बोलताना टीचर्स लोक होते जे आमच्या विरारमध्ये शाळा आहे ते टीचर्स होते. त्याच्यानंतर आम्ही मिसळपाव खाऊन चहा वगैरे पियालो. तर तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत नक्की इथे व्हिजिट करा, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटणार आहे. एक दिवस स्वतःसाठी फॅमिलीसाठी नक्की काढा आणि इथे या. यायच्या अगोदर डिस्प्लेवरती जो नंबर दिसतोय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईल याचा ॲड्रेस सकट, तर तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्याच्यानंतरच या इथे.
तर मित्रांनो इथे आमची चहा वगैरे पिऊन झाली आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आलोय.
तर मित्रांनो आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा हे पहा, मला ह्याचं नाव सांगा का, ह्या प्राण्याचं नाव काय? मला वाटतं इग्वाना करून आहे ह्याचं नाव, पण तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की खरंच ह्याचं नाव इग्वानाच आहे का, कारण की मी मोठा बघितला होता, हा छोटा आहे.
आणि ह्याची हाईट कमसे कम मला वाटतं जास्तीत जास्त 4 फूट एवढी होते, पण हा छोटासा आहे म्हणून ह्याची हाईट थोडीशी कमी आहे. ॲक्च्युली टरकत तर होती माझी याला हातावर घ्यायची, कारण की आपण कधी असे प्राणी वगैरे अशा हातामध्ये खेळवले नाही आहेत आणि त्याच्यामुळे मला भीती वाटत होती ह्या गोष्टीची. पण हो, प्रतिभाची एक गोष्ट आहे, प्रतिभाला मानलं पाहिजे की प्रतिभा जी आहे ती घाबरत नाही, आकाश पाळण्यामध्ये सुद्धा बसते असे प्राणी. मला वाटलं प्रतिभा घाबरेल हे सगळं हातावर वगैरे घ्यायला, कारण की थोडंसं वेगळं वाटतं, भीती वाटते, कधी झप करून चावला बिवला, कधी म्हणजे तोंडाजवळ आला तर काय भीती वाटते. त्या हिशोबाने हे प्राणी वगैरे अशा हातात खेळवायला खूप मला तर भीती वाटते. पण प्रतिभा बिंदास होती, मला असं वाटलं नाही की प्रतिभा घाबरेल, असं वाटलं होतं प्रतिभा घाबरेल, पण नाही, प्रतिभाने मस्त एकदम ह्या गोष्टीसाठी हुशार आहे आपली प्रतिभा, त्याच्यामुळे विषय नाही आहे. आणि त्याच्यानंतर पप्पांनी पण बघितलं तर पप्पा पण एकदम फुल एकदम फुरसतमध्ये बघा, मला किती भीती वाटते बघा, बघा मला हात लावायला पण तिकडे एकदम कसं तरी वाटत होतं. आणि पप्पांचा पण टर्न आला, मला वाटलं की पप्पा नाही घेणार याला हातावरती, कारण पप्पांना पण थोडीशी भीती वाटेल असं मला वाटत होतं. पप्पांनी फुल रुमाल विमाल खिशात ठेवला आहे, बच्चाचा रुमाल आहे तो. आणि ट्राय करतोय आम्ही, पप्पांना पण बोललो आम्ही, पप्पा घ्या जरा बघा जमतंय का तुम्हाला. तर पप्पा बच्चाकडे बघत होते आणि मला असं वाटलं की पप्पा कुठेतरी घाबरतील हे सगळे, पण नाही, पप्पा पण एकदम फुरसतमध्ये होते, फक्त माझीच थोडीशी टरकत होती या गोष्टीसाठी. हे पहा, पप्पांनी पण फुल एकदम आट Enjoy केला, फुल एकदम आट ऐकायला नाही मागत आहे पप्पा पण एकदम. तर मित्रांनो फायनली इथे आम्ही स्विमिंग पूलमध्ये आलेलो आहे, स्विमिंग पूलचे मजे घ्यायला, कारण की आता सकाळ आहे, वाजलेले आहेत 11, कडक ऊन आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मला आत्ता स्विमिंग पूलमध्ये गेलं पाहिजे. आणि बच्चा बघा इथे उभा आहे, ये बेटा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे
हा थंड आहे.
ये इथे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण लहान मुलांना स्विमिंग पूलकडे म्हणजे घेऊन जातो तर त्यांच्याकडे खरंच लक्ष ठेवा. आपण आपल्या याच्यामध्ये गुंग असतो, तिथून कधी उडी मारेल किंवा काय होईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे लक्ष ठेवा लहान मुलांकडे खास. त्यामुळे बच्च्याकडे आम्हाला लक्ष ठेवायला लागतंय. आणि ऊन कडक आहे म्हणून बोललो चला आपण स्विमिंग करून घेऊया. आम्हाला अजून उद्या सकाळी आम्ही इथून जाणार आहे, खूप काही गोष्टी अजून बाकी आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं दिसणार आहे. इथे मस्त मज्जा येणार आहे तुम्हाला. प्रतिभा पण रेडी आहे. प्रतिभाला स्विमिंग येते काय रे? प्रतिभा स्विमिंग येते तुला?
नाही. हा येते.
येते? काय खोटं बोलते, काय कुछ भी. तर मित्रांनो बच्चा रेडी झालेला आहे पाण्यामध्ये जायला. बेटा हात पकड या. हा, थंड
ए,
थंड थंड
हे गार पाणी आहे.
थंड आहे एकदम. मित्रांनो पाणी जाम थंड आहे, पण गरमी आहे म्हणून काय वाटत नाही, पण आई शपथ पूर्ण थंड पाणी आहे यार. शी. चला त्या बच्च्याची हवा टाईट झालेली आहे इथे. चला जायचं. काय आलं बेटा?
ए, इथं बसा, इथं बसा, इथं बसा.
चला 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 चला.
ए बा, इथं बसा, इथं बसा, इथं बसा.
या. तर मित्रांनो पाणी थोडंसं थंड आहे म्हणून बच्चा थोडा थंड झालाय.
ए, इथं बस.
बच्ची, ए बच्ची, कसे वाटतंय?
सर्व आले असते तर मजा आली असते ना.
ए बच्ची. तर मित्रांनो, एकीकडे सुजलची इथे स्विमिंग चालू आहे, खूप मजा घेतोय सुजल. हे बघा, एकदम फुल थंड थंड पाण्यामध्ये. मला तर स्विमिंग करता येत नाही, पण हो, बच्चाला मी जरूर शिकवणार स्विमिंग करायला. आणि इथे एकीकडे हे टीचर्स लोक आले होते, मला वाटतं 30-40 जणांचा हा ग्रुप होता. हे इथे गेम्स खेळत होते वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्याच्याच बाजूला आम्ही बॅट बॉल, बॅडमिंटन ह्यासारखे गेम्स खेळत होतो. सुजल पण होता, प्रतिभा, आई, आम्ही सगळे गेम्स खेळत होतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
तर मित्रांनो, ऊन लागतोय म्हणून मी चष्मा घातला, नाही तर बोलाल शायनिंग मारायला घातला इथे. पुढे पुढे.
तर मित्रांनो, इथे तुमच्या भावाचा फक्त गेम बघा, माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, फक्त तुमच्या भावाचा गेम बघा. कारण की बॅडमिंटन बोला, बॅट बॉल बोला, ह्याच्यामध्ये आपण खूप म्हणजे चतुराईने खेळतो, खूप Enjoy करत खेळतो, तुम्हाला कळेल.
अरे इकडे खेळा तो.
तर मित्रांनो, बॅडमिंटन बोला किंवा क्रिकेट बोला, असे छोटे मोठे स्टंट मी करतच असतो खेळताना. आणि इथे प्रतिभाबरोबर मी जास्त टाईम खेळू शकलो नाही, कारण की प्रतिभाला बॅडमिंटन खेळता येत नाही आहे. मी उभा कुठे, ती कॉक मारते कुठे, हे बघा मला खूप थकवलं प्रतिभाने तिकडे तिकडे सारखं मारून कॉक, त्याच्यामुळे मी थोडं बसलो आहे इथे, रेस्ट करतोय झुळ्यावरती. आणि इथे क्रिकेटसुद्धा आम्ही खूप मस्त खेळलो. की क्रिकेटमध्ये पण तुम्ही माझा पॅटर्न बघा, पॅटर्न बघा, फक्त बोलण्याकडे लक्ष देऊ नका, फक्त पॅटर्न बघा.
हे लागेल आर्यन तिथे. तुमच्या भावाने पहिलाच बॉल वंडी वंडी.
प्लेट केलाय. पुढे ना थोडा विकेटही सकट आहे ना, बघ ना.
मला ऍक्च्युली ओरम खेळायला म्हणजे जमत नाही.
ओ प्लेट. <laughs> गेंदबाजी करने का फैसला. म्हणूनच.
अरे.
<laughs>
तर मित्रांनो, बघितलं ना माझा पॅटर्न बॅट बॉल खेळायचा, बॅडमिंटन खेळायचा. मी असंच थोडंसं म्हणजे थोडं वेगळा खेळत असतो. कॅच पकडताना पण समोरच्याला असं वाटतं की हा कॅच पकडणार नाही, बॉल सोडून देईल, आणि पण कॅच मी पकडतोच. त्याच्यामुळे समोरचा थोडासा म्हणजे बोलतात ना, थोडा सरप्राईज होतो, अरे वा ह्याचं लक्ष नव्हतं आणि ह्यानी कशी काय लगेच कॅच पकडली. ह्या पद्धतीने आपलं थोडंसं चालू असतं बॅट बॉल क्रिकेट वगैरे खेळताना, असं म्हणजे बॅडमिंटन बोला. आणि इथे आई क्रिकेट खेळते, आई शाबास. आईला काय क्रिकेट खेळायला बरोबर जमलं नाही, आणि बच्चा बॉलिंग टाकतो, बच्चाने पण बॉलिंग कायदेशीर केलेली आहे इथे. आणि बच्चा नुसता हुलाहुल चालू आहे आयुष्या. आणि बाबांनी पण बाबांना पण जमलं नाही बॅट बॉल खेळायला बरोबर. आणि इथे आम्ही तिथे बॅट बॉल खेळतोय आणि इथे यांचे रील्स चालू आहे. पहा यांचे रील्स बघा इथे. आम्हाला रील्स बनवायचे बाबा, तुम्ही बॅट बॉल खेळला नाही तर नका, पण आम्हाला रील्स बनवायचे तिकडे. त्या हिशोबाने हे लोक इथे रील्स बनवत होते. अजून खूप काही गोष्टी आहे इकडे एकदम खेळण्यासारखे, खूप Enjoy. आई पण बघा ओरम बॉलिंग, आईची बॉलिंग बघा, आय शाबास. दोघी सासवा सुना खूप छान पद्धतीने असे खेळत खेळत. पप्पा तिथे एक्सरसाइज, उलटी एक्सरसाइज चालू आहे पप्पांची उलटी एक्सरसाइज चालू आहे. मला वाटतं खूप वर्षानंतर पप्पा असे म्हणजे गार्डन विर्डनमध्ये आले असतील फिरायला, मला तर असं वाटतं. माझ्या लाईफमध्ये एवढ्या वर्ष जेव्हापर्यंत मी जन्माला आलो तेव्हापासून हा फर्स्ट वर्ष असेल की आम्ही इथे खेळतोय. तुमच्या भावाचा सगळा गेम खेळून झाल्यावर तुमचा भाऊ डायरेक्ट लांबलेट. मित्रांनो खेळून वगैरे थोडा रिलॅक्स झालेलो आहे. आणि आता रिलॅक्स झाल्याच्या नंतर भाऊने दुपारच्या लंचला बोलवलेलं आहे, <laughs> म्हणजे दुपारचं जेवण. चला आता पूर्ण Enjoy केलेला आम्ही आणि थोडासा आराम केलेला आहे इथे. आता आराम करून दुपारचं जेवण, त्याच्यानंतर काही खेळायची वस्तू आहे तिकडे खेळणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा रेस्ट, त्याच्यानंतर पुन्हा आम्ही लेकला जाणार आहे. वाजलेले आहेत 2:30, 2:30 वाजलेले आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे जेवायला.
ओ इंग्लिश.
बच्चा इथे झोपलेला आहे तोपर्यंत फक्त आम्ही पप्पा, मी, प्रतिभा, सुजल जाणार आहे. आई इथे थांबणार आहे, मग आम्ही आल्यावरती आई जाणार आहे ना. बघू जेवणामध्ये काय काय आहे. तर चला मित्रांनो दुपारचं जेवण करून घ्यायचं आहे आणि जेवण सुद्धा इथे आलेलं आहे खूप एकदम मस्त पद्धतीने. बघा पुरी आहे इथे, पनीरची भाजी आहे, छोले आहे आणि खूप छान असं इथे जेवण करून आम्ही घेतलेलं आहे. बच्चा झोपला होता पण आम्ही जेव्हा इथे बसायला आलो तेव्हा बच्चा जागा झाला, म्हणून आई बच्चाला पुन्हा घेऊन आलेली आहे इथे. आणि थोडंसं मित्रांनो आमचं खाऊन झाल्यावर आम्ही पुन्हा गेम खेळायला गेलो. तर बोलून व्हॉलीबॉल बोलतात ह्याला. आणि ही चादरीमध्ये आम्ही हा बॉल पकडलेला आहे, हा फुगा आहे बलून, ह्याच्यामध्ये पाणी आहे बघा. आता ह्या चादरीच्या माध्यमातून त्यांना तिकडे द्यायचं आहे आणि ते पण त्याच हिशोबाने पकडणार आहे ना. हा चला वन, आराम आला. अरे घे काय हे तर भेंडी, इथे हाताला जोरच नाही भेंच
अरे बोल ना तू काय, चल आता ना वन ए वन बोल वन.
ही
हा
इकडे या ना तुम्ही जरा सरका.
हाताला जोर आहे तू
आता वन बोलल्यावरच वरती करायचं ना.
थ्री पाटिया.
हे थांब.
आणि ते सोडू नको ते.
नाही नाही नाही,
काय नाही नाही हा हा चल ए
1 2 3.
अरे पकड. 1 2 3
ए
1 2
1 2 3.
out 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 out. 1 2 3.
इकडे या, इकडे या जरा.
ए
1 2.
1 2.
इकडे का वाटत?
जास्त वरती नको. 1 2 आणि हा 3.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा, चल.
हे बघा रेडी.
1 2
<laughs>
त्याच्याकडे एकच आहे ना.
1 2 घे लवकर घे. आता आला इकडून तिकडून घे.
हा, व्हेरी गुड.
लास्ट आहे, हारला हारला. 1 2 नाही नाही, घे पकड लवकर.
गेले. आता आता आता.
तर मित्रांनो, फायनली आमची टीम विन झालेली आहे इथे.
अरे याचा व्हिडिओ काय कर कर परत कर. नाही हो, वेट वेट.
चल.
हा,
घे, मार.
दोनच.
तर मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहे तलावाकडे, तलाव बघायला इथे, कारण की असं नाही की तलाव बघायला आलोय की ह्याच्यामध्ये बोटिंग पण आहे, पण ह्याच्यामध्ये पाणी कमी असल्यामुळे आम्हाला बोटिंग करता येणार नाही. काय सर, हर टायमाला इथे असंच असतं का म्हणजे?
बरोबर. नाही नाही, पावसाळ्यामध्ये जर पाणी कमी झालं असेल तर आपला थोडा लेक कमी होतं. बाकी एव्हरी फुल इयर जर पाऊस चांगला पडला तर लेक भरलेली असते आणि बोटिंग चालू असते एव्हरी डे.
अच्छा, सही आहे एकदम. पण बोलता बोलता सरांनी अचानक मध्ये काय माहित नाही आम्हाला का असं विचारलं की सर तुम्ही हा इथे बंगला बनतोय तो विकत घेणार का? तर मी बोललो भाऊ आपल्याकडे फ्लॅट घ्यायला पण कायदेशीर पैसे नाहीत, तर बंगला कुठून घेणार आपण? पण या बंगल्याची खासियत काय मला माहित नाही, कारण की ह्यांनी प्राइसच एवढी सांगितली.
अरे असं काय,
काय हिसाब काय म्हणजे बंगल्याचा?
बंगल्याची प्राइस तुम्ही विचारतायत? बंगल्याची प्राइस आपली सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तरी याची प्राइस 2 CR आहे. पण त्याच्यामध्ये ओके, पण त्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे हे तुम्ही जाणून घ्याल तर तुम्हाला ती प्राइस कमी वाटेल.
2 CR, 2 crore. हा, अच्छा, ओके, हा, ओके.
जसे की फर्स्ट इथे आपल्या इथे पार्किंग बनणार आहे, पण फक्त पार्किंग नाही, पार्किंग सोबत कार पण दिले जाणार फ्रीमध्ये.
अच्छा, म्हणजे <clears throat> ह्या बंगल्यासोबत कार पण, कार म्हणजे कुठली लहान पोरांची देणार आहे का मग?
नाही नाही, पेट्रोलवर चालणार आहे किंवा इलेक्ट्रिकवर चालणार आहे, कायदेशीर कार.
अच्छा, म्हणजे कायदेशीर कार असेल एकदम. काय बोलतो म्हणजे जे रिअल मध्ये कार असेल ती?
पूर्ण क्लिअर करू, रिअलमध्ये कार असते ती.
अरे असंही यार.
आणि जर आपण बघितलं तर मागे ठीक आपला स्विमिंग पूल आहे, जकूझी आहे, फायर लॉन.
अच्छा,
कोणाकोणाला रात्रीचं नाही आवडत फायर लॉन समोर बसायला, तो फिलिंग तुम्हाला सुद्धा तुमच्या बंगल्यामध्ये भेटणार.
ओके,
बंगल्यामध्ये वरती थिएटर पण आहे. सध्या ग्राउंड फ्लोअर बनलेला आहे, पण वरती तुमचा 50 सीटरचा थिएटर बनवून दिला जाणार
अरे वा, अच्छा, 50 सीटरचा थिएटर.
आणि वरती तुम्हाला private balcony separate with gym सर्व सुविधा इथे करून दिली जाणार आहे.
पण मी काय बोलतोय, जर समजा आमच्याकडे कार असेल तर मग त्याची अमाऊंट काय कमी होईल, 19-20?
ऑफकोर्स अम्युनिटीज तुम्ही जेवढे कमी कराल तेवढं आम्ही त्याच्यामध्ये रेटमध्ये कमी करू.
अच्छा, ओके,
बट अंडर कन्स्ट्रक्शन 2 CR आहे, तर ऑफकोर्स रेट वाढ बनल्यानंतर रेट वाढणार आहे.
थोडे थोडे पैसे दिले तर चालेल का?
ऑफकोर्स EMI आहेत, सगळ्या बँकेचे EMI अवेलेबल आहे.
अच्छा, EMI पण आहे. अरे यार सही आहे, मग चल विचार करू आपण जरा.
ठीक आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काही वेगळं करायचं असेल तर स्वतःचा आपण इंटेरियर झालं नाहीये, पण समजा तुम्ही आधीच विकत घेतला आणि इंटेरियर स्वतःला करायचं असेल, तुम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे, ते देखील कस्टमाइज करून दिलं जाईल.
अच्छा, तर मित्रांनो खूप छान असा इथे बंगला बनणार आहे आणि त्या अगोदर आपल्याला चांगली फॅसिलिटी सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये स्विमिंग पूल वगैरे आहे ना, थिएटर वगैरे आहे.
हो, जकूझी.
अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा. जर नंबर नाही दिला तर समजा तुमचा संजोग भाऊने हा विकत घेतला आहे म्हणून, बस विषय संपला.
धन्यवाद.
तर मित्रांनो फायनली इथे आम्ही आलेलो आहे डॅमला. हा डॅम जो आहे असा तो आपल्या विरारमध्ये पण आहे, पण हा इथे आलेलो आहे आम्ही मँगो विलाला. त्याच्याच आजूबाजूला हा डॅम आहे.
Sajan हा.
खूप छान आहे असा डॅम, किती मोठा आहे बघ. तर मित्रांनो डॅम फिरून आल्याच्या नंतर आम्ही इथे बसलो होतो आणि काय याला चांगलंच बोलतात यार, फायर मला आता आठवत नाही आहे, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा ह्याला काय बोलतात ते, शेकोटी वगैरे लावतात. आणि इथे तुम्हाला बोलले ना टीचर्स वगैरे आले होते शाळेचे, खूप छान असा Enjoy केला ह्यांनी आणि बरं झालं हे होते, त्याच्यामुळे आम्ही पण थोडासा Enjoy केला. म्हणजे खूप छान वाटलं इथे आम्हाला हे सगळे असताना, ह्यांच्यामध्ये बसलो आम्ही, खूप छान वाटलं इथे. सगळे गरबा वगैरे खेळत होते, पण विषय एवढा की हे लोक जाणार होते रात्री आणि आम्ही तिथे होल्ड मारणार होतो. तर मित्रांनो आता आलो आहे आम्ही डिनरला, जेवण्यासाठी आलेलो आहे इथे, कारण की बॉन फायर तर झालेलं आहे, त्याच्याबरोबर आम्ही भजी वगैरे खाल्लेली आहे. खूप छान असं थंडा वगैरे चहा कॉफी जे पाहिजे ते होतं इथे. आणि आता त्याच्यानंतर 2 तासाने आपण इथे डिनरसाठी आलेलो आहे इथे जेवायला. हे बघा खूप छान एकदम थंड वातावरण आहे थोडंसं इथे. बच्चा कसा आहे तू? बरं आहे ना तू? Very good. इथे सगळे आम्ही आलेलो आहोत इथे जेवण्यासाठी. आता जेवणार इकडे, एक रात्र होल्ड मारणार आहे, इकडेच राहणार आहे. सकाळी आम्ही इथून निघून जाणार आपल्या घरी विरारला. तर चला जेवणाचा आनंद घेऊ आपण.
आणि आमचा 31st आजच झाला आहे.
हा 31st आमचा 30लाच झालाय,
हा, एक दिवस अगोदर
एक दिवस अगोदर 31st आमचा झालेला आहे इथे, कायदेशीर आहे ना बेटा, म्हणजे आम्हाला कुठे जायची आता गरज नाही.
फुल Enjoy केला आम्ही. गरज नाही.
हेच झालेलं आहे आमचं 31st. आणि 31stच्या दिवशी आम्ही घरीच असणार आहे. खूप छान असा आनंद घेत मस्त. बरं हां.
टायमावर जेवण भेटलंय, ज्या टायमावर जेवतो त्याच टायमाला. आणायचं नाही आता ना
या जेवायला. पुरी आहे पुरी.
दादा भेटत नाही.
तर मित्रांनो फायनली आमचं जेवण इकडे झालेलं आहे ह्या मँगो विलामध्ये. आणि हा Mangovilla जो रिसॉर्ट आहे तो एकदम म्हणजे थोडा कायदेशीर वाटला आम्हाला, मस्त एकदम. आणि आमचा तो टेंट आमचा आहे तिकडे जिथे आम्ही राहतोय. हे पहा, हा तिकडे आजची रात्र आम्ही तिथेच राहणार आहे. आणि थोडंसं इथे फिरलेलो आहे, खूप छान असं थंड वातावरण. शेकोटी तर आम्ही घेतलेलीच आहे अगोदरच. हे बच्चा, बच्चांनी पण जाम Enjoy केला, असं नाही बच्चा तिथे पाण्यामध्ये पडला पण होता, <laughs> करत होता बच्चा तिकडे. तर चला आमची झोपायची वेळ झालेली आहे इथे. आम्ही इथे आता फिरलेलो आहे जेवून मस्तपैकी. तुम्हाला पण असा टाईम स्पेंड करायचा असेल, खूप चांगला टाईम, तर हे बघा ह्या नंबरवरती कॉल करा आणि तुम्ही बुक करू शकता इथे एक दिवस राहण्याचा प्लान किंवा एक दिवस नाही राहायचा असेल. हा बेटा, हा. आणि बच्चानी फोडला, हे बघा बच्चा बोलतो त्याने फोडला, पण बच्चानी फोडलेला नाहीये, तो बोलतो इथे फुटलेला आहे. हे बघा तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य झालं तर तुम्हाला पण तुमच्या Family ला घेऊन यायचं असेल तर अगोदर ह्या नंबरवरती कॉल करा. इथे बघा म्हणजे रिक्वायर्ड आहे का नाही, त्याच्यानंतर ते तुम्हाला सांगतील की तुम्हाला यायचं आहे का नाही. बुक करायला लागतं अगोदर इकडे. तर खूप छान वाटलं इकडे, मस्त वातावरण आहे, प्रत्येक प्रकारचे ॲक्टिव्हिटीज आहे इथे, गेम्स आहेत, बॅट बॉल वगैरे.
आबा इथे बोला.
हा बेटा. तर मित्रांनो, फायनली आम्ही इथे आलेल्या रूममध्ये आता एकदम कायदेशीर झोपणार आहे, कपडे चेंज करून, कारण की खूप थकलोय सकाळपासून, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करून, गेम्स वगैरे होते इथे. तर तुम्ही पण तुमच्या Family सोबत नक्की इथे व्हिजिट करा, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटणार आहे. एक दिवस स्वतःसाठी, Family साठी नक्की काढा आणि इथे या. यायच्या अगोदर डिस्प्लेवरती जो नंबर दिसतोय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईल याचा ॲड्रेस सकट, तर तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्याच्यानंतरच या इथे. तर चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय Maharashtra.